महिला विकास परिवाराने गेली सात वर्ष महिला बचत गटातील सदस्यांच्या माध्यमातून दिवाळी फराळ विक्री केंद्र चालवून शेकडो महिलांना रोजगार दिला आहे. यंदा दिवाळीच्या पाच दिवसात आठ स्टॉलवर तब्बल पंधरा लाखांची उलाढाल झाल्याची माहिती संस्थेचे सल्लागार आमदार संजय केळकर यांनी दिली आहे. ठाण्यातील महिला विकास परिवाराशी ठाण्यातील अनेक महिला बचत गट जोडले गेले असून शेकडो महिला या परिवाराच्या सदस्य आहेत. परिवाराने राबवलेल्या उपक्रमातून वर्षभर या महिलांना रोजगार मिळत असतो. गेली सात वर्ष दिवाळी फराळ विक्री केंद्रातून तीन हजार महिलांना रोजगार मिळाला असून ऐंशी लाखांच्या वर त्यांची उलाढाल झालेली आहे. या उपक्रमाबाबत बोलताना केळकर म्हणाले की, शहरात यंदा आठ फराळ विक्री केंद्र चालवण्यात आली आहेत. सुमारे चारशे महिलांपैकी काहींनी फराळ तयार केला तर काहींनी त्याचं पॅकिंग केलं तर काहींनी विक्री केंद्रावरती आपलं योगदान दिलं आहे. हा फराळ दर्जेदार आणि वाजवी दरात मिळत असल्याने नागरिकांनी केंद्रांना उदंड प्रतिसाद दिला आहे. दिवाळीच्या पाच दिवसात या व्यवसायातून पंधरा लाखांची उलाढाल झाली असून मिळालेला नफा महिलांना वाटण्यात आला आहे. प्रत्येक महिलेला चौदा ते पंधरा हजार रुपयांचे उत्पन्न मिळाल्याने त्यांची दिवाळी गोड झाल्याची माहिती केळकर यांनी दिली आहे.
आमचा महिला विकास परिवाराच्या माध्यमातून सात वर्षापासून सुरू केलेला दिवाळी फराळ विक्रीचा उपक्रम अतिशय यशस्वी झाल्याचं आम्हाला यावर्षी दिसून आलंय. जवळजवळ आठ ठिकाणी आम्ही दिवाळी फराळ विक्रीचे स्टॉल लावले होते महिला विकास परिवाराच्या माध्यमातून आणि या माध्यमातून बचत गटामधल्या आमच्या ज्या महिला आहेत, ज्या आमच्या सदस्य आहेत महिला विकास परिवाराच्या, अशा साडेतीनशे ते चारशे महिलांना या आठवड्याभरामध्ये चांगला रोजगार उपलब्ध झाला. म्हणजे प्रत्येक आमच्या महिला भगिनीने पंधरा हजारापर्यंत तरी रोजगार तिने या विक्रीतून केला असेल. काही महिलांनी फराळाची निर्मिती केली, काही महिलांनी पॅकिंग केलं आणि काही महिला ज्या आहेत त्या या निरनिराळ्या ठिकाणी जे आम्ही महिला विकास परिवारचे जे विक्री केंद्र उभारलेली होती त्या ठिकाणी त्या महिलांनी सहभाग केला आणि जवळजवळ साडेतीनशेच्या वर महिलांना याचा उपयोग झाला. पंधरा लाखाच्या वर एकंदर टर्नओव्हर गेल्या पाच दिवसामध्ये झाला. मला वाटतं की हा महिला सक्षम सक्षमीकरणाचा जो आमचा प्रयोग आहे किंवा उपक्रम आहे म्हणा, तो निश्चितपणे या माध्यमातून यशस्वी झालेला दिसतोय. सर्वच महिलांनी महिलांकरता महिलांच्या रोजगारासाठी निर्माण केलेलं केंद्र, याच्यामध्ये जे जे नफा मिळाला तो सगळा महिलांनाच देण्यात आल्यामुळे अतिशय आनंदाची दिवाळी जी आहे ती आमच्या या महिला भगिनींना निश्चितपणे झाली.